हो झाली.
नमस्कार विद्यार्थ्यांनो, या सिरीजची हे दुसरी व्हिडिओ आहे.
हो.
या अगोदर पहिल्या व्हिडिओमध्ये आम्ही शिकलो की यांना कसे लिहितात आणि याचे उच्चारण. या व्हिडिओमध्ये आम्ही अभ्यास करणार आहोत, प्रॅक्टिस करणार आहोत याच्या उच्चारणाची की यांना काय म्हणतात.
नाही.
तर नीट बघा, याला आम्ही म्हणतो अ, आ, ई, ई.
काय हो?
याला मोठे ई सुद्धा म्हणतात आणि याचा उच्चारण असा असतो ई.
हो, इथं आपलं चालू आहे.
लहान उ, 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 रू, ए, ए, ओ, औ, अम, आहा, या,
कॉमन आहे सगळं घरीच.
या, ऑ, ऑ. विद्यार्थ्यांनो, हे दोन जे शब्द आहेत हे तुम्हाला असे नाही दिसणार शब्दांमध्ये, पण जसा याचा उच्चारण आहे असे उच्चारण शब्दांमध्ये दिसणार. समोरच्या व्हिडिओमध्ये आम्ही बघणार आहोत. तर हे आहेत स्वर. आता आम्ही बघणार व्यंजने. क, ख, ग, घ, ञ, च, छ, ज, झ, त्र, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ,
ते तर आहे.
अक्ष, छ, ज्ञ, ज्ञ. तर आम्ही नीट वाचन केलो. तुम्ही पुन्हा पुन्हा लिहून बघा आणि वाचनसुद्धा करा, जेणेकरून हे सर्व मुळाक्षरे तुम्हाला याद होणार. जिथे कुठेही तुम्ही बघणार तर तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की यांना काय म्हणतात. नीट अभ्यास करा, वाचन करा आणि पाठांतर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.